रामकृष्ण हरी. मित्रांनो, ज्ञानेश्वर माऊलींच्या हरिपाठाचे 6 अभंग आपण कालपर्यंत पाहिले. आज 7व्या अभंगाचं निरूपण आपण पाहणार आहोत. 7व्या अभंगाचे जे 4 ओव्या आहेत त्यातले पहिली ओवी <clears throat> Dnyaneshwar माऊलींनी सांगितले, पर्वताप्रमाणे पातक करणे, वज्रलेप होणे अभक्तासी. ज्ञानेश्वर महाराज अभक्ताचं आणि अभक्तीचं लक्षण समजून सांगतात की परमेश्वराचा अनुभव आम्हाला आला नाही म्हणजे परमेश्वर नाही, दाखवा आम्हाला परमेश्वर. कोणाला अनुभव आला, कोणाला देव दिसला, असं वितंडवाद घालणारे खूप लोक असतात. त्यांना सहज हवा दिसती का रे तुला, अनुभूती येते ना, उष्णता दिसते का, असं हातात धरून दाखवता येतो उष्णता नाही, पण उष्णता जाणवते. इलेक्ट्रिकचा करंट दाखवता येतो का? नाही, पण हात लावला म्हणजे समजतं इलेक्ट्रिकचा करंट काय आहे, नाही का? मन दिसतं का? नाही दिसत, पण मन आहे हे मान्य आहे. तसं भगवंत दिसत नाही, कारण तो सहजासहजी दिसण्या इतका आपण पुण्यवान नसतो. अनेक पुण्यवान माणसांनी परमेश्वराचे दर्शन घेतलेले पुराणामध्ये त्याची उदाहरणं आहेत आणि आजही कित्येक लोकांना त्याची अनुभूती येते. कित्येक लोक सांगतात परमेश्वराच्या कृपेनेच मी वाचलो, परमेश्वराच्या कृपेनेच मला हे घडलं. जे अशक्यप्राय वाटणाऱ्या गोष्टी भगवंताच्या कृपेनेच घडतात. पण ज्यांची श्रद्धाच नाही त्याला अभक्त म्हटलेलं आहे, की ज्याची भक्ती नाही तो अभक्त. पाप पुण्य या सगळ्या खोट्या कल्पना आहेत असं त्यांना वाटतं. एक लक्षात घ्या, परमेश्वराची संकल्पना जी ऋषीमुनींनी आपल्याला दाखवली आहे की माणसाच्या मनामध्ये देव आणि राक्षस हे दोन्ही वास करत असतात. पण त्याची मनोवृत्ती जर कोणाला तरी घाबरला माणूस किंवा परमेश्वर आहे ही जर मनामध्ये त्याची कल्पना जर रुजली तर तो पापकर्मापासून वाचतो की नाही बा, मी हे पाप केलं परमेश्वर मला शिक्षा द्या, मी हे असं वाईट केलं, कोणाचे पैसे खाल्ले तर मला परमेश्वर शिक्षा द्या. ही मनामध्ये जी परमेश्वराचा दबाव असतो त्याच्यामुळे माणूस पाप करण्यापासून दूर राहतो. आणि ज्याला हे परमेश्वर मानीच नाही, माझं काय होणार आहे, पैसा हेच खरं महत्त्वाचं आहे, मग कुठल्याही मार्गाने मिळवणं, अशी जेव्हा शाळा लागते तेव्हा त्याच्या हातून अनेक पापं व्हायला लागतात. आणि Dnyaneshwar mauli सांगतात ही पापं जी असतात अशास्त्रीय निषिद्ध वर्तन करण्याकडे, तर ती पापं पर्वताप्रमाणे वाढत वाढत जातात. माणसाला समजतच नाही की मी किती पाप करून राहिला.
त्याला वाटतं माझ्याकडे पैसा आला आहे, माझा बंगला आहे, माझा गाडी आहे. आणि मग लक्षात येतं, अरे माझे पोरगं व्यसनी झालं, माझी पोरगी पळून गेले, माझ्या बायकोला असाध्य आजार झाला, मी काहीच करू शकत नाही पैसे असून. मग त्याला परमेश्वराची आठवण येते. मनुष्याच्या जीवाला जी पापं घट्ट चिकटून बसतात त्याला पर्वताप्रमाणे पातक असं Dnyaneshwar maulीने सांगितले, कारण ती नष्ट होत नाही. वज्रलेप होणे भक्तास. वज्रलेप म्हणजे बघा कायमस्वरूपी लागतं, निघता निघत नाही. तसं ही पापं माणसाला कायमची चिकटून बसतात आणि त्याचा शेवट होईपर्यंत तो ते भोगत राहतो. तुम्ही मला सांगा, पैसे काढायचं कोणाचं कल्याण कधी झालेलं आहे? की लोक तुरुंगात जातात, त्यांचे पोरं व्यसने निघतात. आपल्याला वरवरून दिसतं की हे किती मोठे आहे, त्यांच्याकडे बंगला आहे, गाडी आहे. त्यांचं आतलं दुःख काय आहे हे तुम्हाला जवळ गेल्यावर समजतं. तुम्हाला जी शांत झोप लागते तशी झोप त्यांना लागत नाही. जे पापमार्गाने पैसा कमवतात, जे पापकर्म करतात, लोकांना छळतात किंवा खून मारामाऱ्या करतात, ती स्वतःची शांती घालवून बसतात. हाच मोठा प्रॉब्लेम आहे. ज्ञानेश्वरीमध्ये भगवान श्रीकृष्ण सांगतात ते, आणि तयाची स्थिती वर्तन ते वाढून निमती मग शर्मी ते घेते नरक भूमा मूळपत्र. अशा माणसाचा शेवट काय होतं तर नरकामध्येच होतं. आणि एक लक्षात घ्या, स्वर्ग नरक हे सगळे इथंच आहेत. ते कुठं आता परमेश्वराने पण कॉम्प्युटर बसवले असतात, चला इथल्या इथंच निर्णय घ्या, काही वरती येऊ नका. म्हणून जे परमेश्वराची भक्ती करत जगतात ते शांत चित्ताने जगतात, शांत चित्ताने ते मृत्यू स्वीकारतात. आपल्याला त्यांच्याकडे पैसा दिसणार नाही, पण मनशांती, आनंद जो आहे तो त्यांना मिळतो. खूप पैसा आहे, बंगला आहे, पण मनशांती नाही, पोरं विचारत नाही, बायको आजारी आहे, आणि मग त्या पैशाचं बंगल्याचं काय करायचं, भूतासारखे एकटे राहतात, कोणी जवळपास मित्र पण नसतं. आणि तरुण वयामध्ये पैशाच्या मोहापायी त्यांनी सगळ्यांना दूर केलेलं असतं. दुसरी जग ओवी या अभंगातली आहे, नाही ज्यासी भक्ती तो पतित अभक्त, हरिसीन भजत दैव हत. Dnyaneshwar mauli सांगतात की ज्याला भक्ती नाही आहे मनामध्ये, परमेश्वराबद्दल श्रद्धा नाही, परमेश्वराची भक्ती करायची वाटत नाही, तो पतित अभक्त. पतित म्हणजे ज्याचं पतन झालं आहे असं. सांसारिक सुखाकडेच लक्ष.
लोक पैसा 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 जोडत राहतात. या मार्गाने बुडव, पाप मार्ग त्याला बुडव, याचं नुकसान कर, त्याची शेती लाट, तिथं भ्रष्टाचार कर, त्याच्यात पैसे खा. आणि मग शेवटी काय होतं? शेवटी काय होतं? त्याला नानाविध रोग जडले जातात, ते बरे होत नाहीत, पोरं कुमार्गाला लागतात आणि मग ते दुःख तो मनातल्या मनात ठेवतो आणि त्या पैशाचा आनंद त्याला काही घेता येत नाही. खूप पैसे असतात, गोड खाता येत, दात दिलेत पण भाकरी खाता येत नाही, नाही का? त्याच्याशी आपल्यासारखे सामान्य माणसं खूप आनंदी, कुठं जातात, काही खातात, आनंदाने शांत झोप लागते, तो खरा सुख आहे. भगवंत Dnyaneshwar mauli सांगतात की तो पतित अभक्त जो आहे, त्याचं वर्णन तुकाराम महाराज एका अभंगात करतात, ज्यासी नावडे विठोबाचे नाम, तो जाणावा अधम तुका म्हणे. सुकरासी विष्ठा माने सावकाश, विष्ठांनाशी त्यास काय बोल, ते बी अभक्तीची आवडे पाखांड, न लगे त्या गोड परमार्थ. खूप लोक असतात की त्यांना देवाचं नाव घेतलं तरी वाईट वाटतं, कीर्तन प्रवचन म्हणले की नाक मुरडतात. अरे तुम्ही अनुभव घ्या ना, तुम्हाला जर अनुभव नाहीच आहे तर तुम्ही तो प्रयोग करून बाबा मी एकदा येतो कीर्तनाला, मला काय आनंद होतो बघतो, नाही का? दैवहत म्हणजे दुर्दैवी करंटा माणूस, परमेश्वराची भक्ती न करणारा हा खरा दुर्दैवी माणूस आहे. तिसरी ओवी जे Dnyaneshwar mauli समजून सांगतात ते अनंत वाचाळ बरती बरळ, त्या कैसा दयाळ पावे हरी. अनेक लोक काय असतात की समजत काहीच नाही, पण त्याच्यावर ज्ञान पाजळायची सवय असते. हे वारकरी एवढं लांब कशाला पायी पायी जातात, सगळीकडे घाण करत जातात, पांडुरंग दर्शन होतं का तिथं जाऊन? अरे तुम्ही त्या वारकऱ्यांची शक्ती पहा, रोज 40 किलोमीटर चालतात. म्हातारे कोतारे सुद्धा, मी गेलेले वारीला, अगदी म्हातारे कमरेत वाकलेले लोक चालतात. 9 महिन्याची गरोदर बाई माझ्यावर एकदा चालत होती. तिला म्हणलं, अगं तुला भीती नाही वाटत? नाही म्हणले, माझी भगवंतावर श्रद्धा आहे, मी पोहोचेपर्यंत नक्की डिलिव्हरी होणार. ही जी श्रद्धा महत्त्वाची आहे ती फार महत्त्वाची आहे. तुम्ही पहा, तुम्ही एकटं चाला बरं पंढरपूरला जातापर्यंत, तुम्हाला 10 किलोमीटरसुद्धा चालू नाही, पण वारीबरोबर म्हातारे कोतारे तरणे सगळे चालत राहतात. तर ती नामस्मरणाची शक्ती आहे. कारण लोक अभंग म्हणत, भगवंताचं नाव घेत, नाही का, त्या वातावरणामध्ये आपोआप चालणं त्यांचं होऊन जातं.
जिथं भक्तीच नाही तिथं अनुभव येतच नाही. ज्याला अनुभव घ्यायचा त्यांनी भक्ती करून पाहावी. हे थोतांड आहे, हे असं काहीच नाही. हे जग कसं निर्माण, आजही लोकांनी जे शहाणे स्वतःला समजतात त्यांनी उत्तर द्यावं की जग निर्माण केलं कोणी? एवढे असंख्य अरबो तारे कसे काय निर्माण झाले? माणूस जन्माला येतो तर त्याच्यामध्ये प्राण कुठून येतो? मेल्यावर तो प्राण जातो कुठं, नाही का? ठीक आहे, तुम्ही म्हणा जीव झाला, पण अनेक वेळा पुनर्जन्म आहेत, पेपरमध्ये आलेले, सिद्ध पण केलेलं, हो हा माणसाचं सगळं बरोबर आहे. मग हा आत्मा आला कुठून परत? त्याची उत्तरं तुमच्यासारख्या संशोधक लोकांनी द्यावीत. त्याचं उत्तर नाही देणार. नाही, तो निसर्ग आहे. अरे मग परमेश्वराचं दुसरं नाव निसर्ग आहे. तुम्ही निसर्ग म्हणा, आम्ही परमेश्वर म्हणतो, नाही का? प्रत्येकामध्ये जीव निर्माण करायचा आणि वेळ आली की तो त्याला मृत्यू द्यायचा. हे काम शास्त्रज्ञांच्या हातात आहे का? नाही आहे ना. भगवंत आपल्याला ते समजून सांगतात ते की या प्रश्नांची उत्तरं देता येत नाही, तिथे परमेश्वरावर श्रद्धा ठेवावी लागते. आणि वैशिष्ट्य काय तुम्हाला गंमत सांगतो की अमेरिकेतल्या चंद्रावर जो पाऊल टाकलं पहिलं नील आर्मस्ट्रॉंग, त्याचं वाक्य काय पहिलं? परमेश्वराच्या कृपेने मी चंद्रावर सुखरूप उतरलो. तिथं सुद्धा तो परमेश्वर म्हणतो. अमेरिका सगळ्यात प्रगत देश आहे, त्यांच्या डॉलर जर नोट आहे त्याच्यावर काय छापलेलं आहे? In God we trust, आमचा परमेश्वरावर विश्वास आहे. त्यांचं सगळं मोठं, पण ही गोष्ट मात्र आम्ही नाही घेणार की ते जर देवावर विश्वास ठेवतात तर आपण काय नाही करायचं, नाही का? तर भगवंतावर विश्वास ठेवणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्याच्याशिवाय जीवनात आनंद येत नाही. चौथं जे कडवं आपल्याला Dnyaneshwar mauli सांगतात ते, ज्ञानदेव प्रमाण आत्मा हा निदान सर्वांगटी पूर्ण एक नांदे. ज्ञानदेव प्रमाण सांगतात ते की स्वतःच्या आत्म्याचा अनुभव घेऊन भगवंत सांग, ज्ञानदेवा प्रमाण आत्मा नेता. Dnyaneshwar mauli स्वतःच्या आत्म्याचा अनुभव समजून सांगतात ते की परमेश्वर हा सगळ्यांमध्ये भरलेला आहे आणि हे सत्य आहे. प्रत्येकात सामावलेला आत्मस्वरूप परमेश्वराचा जप करणं आणि त्याचा अनुभव घेणं Dnyaneshwar माऊलींनी स्वतः घेतलेला आहे, तो आपणही घ्यावा असा त्यांचा आग्रह आहे. भगवान श्रीकृष्ण सुद्धा समजून सांगते, अहमात्मा गुडाकेश सर्व भूताशय स्थितः अहमादिश्च मध्यमच भूतनामंत एवच. हे अर्जुना, सर्व भूतांच्या अंतर्यामी आत्मा मी आहे, सर्वांचा आदी मध्य आणि अंतही मीच आहे. मी 2-3 डॉक्टरांच्या मुलाखती वाचल्या होत्या.
त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की मी जेव्हा ऑपरेशन करायचो हार्टचं, एका हृदयविकार तज्ज्ञाचं डॉक्टरचं करतो, की मला असं वाटायचं हार्ट व्यवस्थित आहे, सगळं छान आहे, ऑपरेशन छान झालं, हा माणूस आता छान जगेल. आणि तो दुसऱ्या तिसऱ्या दिवशी एक्सपायर्ड व्हायचं, खलास व्हायचं. आणि जेव्हा आता मला वाटत या माणसाचा हार्ट 30% पण चालत नाही, त्याला नाना रोग आहे, हे बरंच होणार. मी त्याच्या लोकांना सांगितलं फार फार तर 8-10 दिवसाचा प्रश्न आहे. तो माणूस ठणठणीत बरा होऊन घरी जातो, पुढं 10-20 वर्ष जगतो. म्हणजे जीवन देणारा हा कोणीतरी वेगळा आहे, मी फक्त ऑपरेशन करू शकतो, तेवढंच माझ्या हातात. जीव वाचवायचा का नाही हे माझ्या हातामध्ये नाही. हे कायम माणसाने लक्षात ठेवलं पाहिजे की तो नियंता आहे आणि मी फक्त त्याचं, त्यांनी जे मला जीवन दिलं ते जगायचं. मग ते जगताना माझ्या हातून पुण्यकर्म घडलं पाहिजे, माझ्या हातून पाप घडता कामा नये. अहंकार, द्वेष सगळं सोडून द्यायचं आणि भगवंताचे दिवसभरामध्ये एकदा तरी नाव घ्यायचं, म्हणजे आपल्याला आपल्या पापांपासून मुक्ती मिळते. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. सर्वांना एक विनंती, हे चॅनल पाहिल्यानंतर, ऐकल्यानंतर तुम्ही नुसतं एक पाहिलं, एक ओळीन लगेच बंद करा, पूर्ण ऐका, तुमच्या जीवनाचं कल्याण सांगून राहिलं तर त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंटमध्ये रामकृष्ण हरी असं लिहा. हरिओम तत्सत. ओम नमो भगवते.